आता सर्वत्र उपलब्ध. करकंबच्या कुंभार बंधूंचा बाजार आमटीचा प्रीमिक्स मसाला. प्रत्येक खवय्याची तलब भागणार आणि पोटभर जेवणार. गावचं गावपण जपणार, अस्सल चवीचं गावरान भरलं वांग मसाला, गावरान झुणका, शिपी आमटी प्रीमिक्स मसाला आणि दालचा प्रीमिक्स मसाला आता प्रत्येक गावात, शहरातील प्रत्येक दुकानात उपलब्ध.
घरी पाहुणे मित्रमंडळी आल्यानंतर गृहिणींना हक्काने करता येणारी झणझणीत आणि रुचकर बाजार आमटी. गृहउद्योगातील यशस्वी नाव.
करकंबाच्या कुंभार बंधूंचा प्रीमिक्स मसाला. एक वेळ अनुभव घ्या आणि ताजेतवाने रहा. संपर्क: अशोक कुंभार, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9130505077.
अनिल अडगळे यांची लहुजी शक्ती सेनेच्या उपाध्यक्षपदी निवड. भोसे, तालुका पंढरपूर येथील अनिल अडगळे यांची पंढरपूर तालुका लहुजी शक्ती सेनेच्या उपाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. पंढरपूर येथील संत गाडगे महाराज धर्मशाळा, स्टेशन रोड, लहुजी शक्ती सेनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये तारापूर येथील सदाशिव कसबे शासकीय कलावंत समितीच्या सदस्यपदी शाहीर नंदकुमार पाटोळे यांची निवड करण्यात आली. या सर्वांचा लहुजी शक्ती सेना पंढरपूर तालुका यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल मस्के, पंढरपूर तालुकाध्यक्ष जयसिंग मस्के, संपर्क प्रमुख मुकुंद गाडगे, जिल्हा सचिव बापू गाडगे, युवक तालुकाध्यक्ष समाधान वायदंडे, कलाकार तालुका आघाडीचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब वाघमारे तसेच युवक कार्यकर्ते सुरेश सकटे आदी पदाधिकारी उपस्थित होते.